नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत राहा, आनंदी राहा, मिळून मिसळून राहा, सुखी राहा. आज व्हिडिओ करायचं कारण असं आहे की आता रात्रीचे वाजलेत 7:45. आता आम्ही परिवार आज गजानन महाराजांच्या दर्शनाला आम्ही आज रात्री निघतोय पुण्यामधून. कारण आम्ही दरवर्षी आता 2 वेळा महाराजांना जायचं ठरवलेलं आहे. मध्ये मेमध्ये जाऊन आलो, आता डिसेंबरमध्ये पण चाललो आहे दर्शनाला. ती आतुरता आहे, ओढ आहे महाराजांच्या दर्शनाची आणि आम्ही आता 2-3 दिवस निघालेलो आहे. आता प्रत्येक शेगावमधील सुद्धा दर्शनाचा हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नक्की दाखवील, तुम्ही त्याचा आनंद घ्या. आणि आता आम्हाला संध्याकाळी 10 वाजता ट्रेन आहे, हमसफर एक्सप्रेस. हमसफर एक्सप्रेसने आम्ही, मुलगी पण आहे माझी बरोबर, मिसेस आहे, जावाई आहे, आम्ही चौघही चाललो आहे. आणि मनात एक अशी उत्कंठा आहे, महाराजांचं दर्शन कधी घेऊ, तर नक्की तुम्हाला पण दर्शन देऊ आम्ही. भेटूया पुन्हा.
तेव्हा नाही जाणार आहे, तुम्हाला सांगते, त्याच्या भरोश्यावर नका बसू. नाही पप्पा फोन करतील ना.
आम्ही निघालो स्टेशनकडे.
नाही, मी त्यालाच करणार, जा म्हणणार त्याला. झालं की जा म्हणणार त्याला.
MH 13 यांच्या गाडीत नाही.
मित्रांनो, गुड मॉर्निंग. फायनली आज सकाळी शेगावला पोहोचलो आणि संतांच्या दर्शनासाठी, महाराजांच्या दर्शनासाठी, माऊलींच्या दर्शनासाठी आम्ही आतुर झालो. आता निघालो तिकडं, तुम्हाला दाखवतो. किंवा गर्दी तशी आहे, पण रेग्युलर जेवढी असते नवमी दशमी एकादशीला जी गर्दी असते ती आता नाही आहे. आता नेक्स्ट वीकमध्ये ख्रिसमसच्या सुट्ट्या लागतात, त्यामुळे त्यावेळेस गर्दी निश्चितच होणार आहे इथं. प्रवेशद्वार दिसतं इथं. हे असे सगळीकडेनी स्टॉल्स आहेत. माऊलींकडे आले की एक समाधान, आनंद मनापासून होतो. आता दर्शन रांगेकडे आम्ही निघालो आहे.
शेगावची कचोरी प्रसिद्ध आहे बघा, आम्ही संध्याकाळी खाऊ.
समोर माझी मुलगी आणि जावाई आहे. ही आमची अर्धांगिनी, गजरा घातला आज.
आता दर्शनासाठी आम्ही आत आलेलो आहे. मुखदर्शन घ्यायचं असेल तर 1 तास लागेल आणि हे मुखदर्शन घ्यायचं असेल तर 10 मिनटात आहे आणि समाधीचं दर्शन घ्यायचं असेल तर 1 तास लागेल. पहा तुम्ही, इतकी सुंदर व्यवस्था आहे, कुठंही गर्दी नाही, काही नाही. गर्दी जरी असली कितीही तरी सिस्टमॅटिक, इतकं व्यवस्थित स्वच्छता, म्हणजे असं देवस्थान खरंच कुठेही नाही. तर शिस्तबद्ध पहा, तुम्हाला दूरवर लाईन दिसेल एवढी छान, कुठेही त्रास नाही, काही नाही, हवा मोकळी, प्रसन्न वाटतं. कधी एकदा समाधीचं दर्शन घेईल असं मन अगदी हे होऊन जातं. इतकं सुंदर असं हे तीर्थक्षेत्र आहे, श्रद्धास्थान आहे. प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी या दर्शनाला यावं महाराजांच्या. कमीत कमी हा 10 फुटाचा कॉरिडॉर आहे, त्यामुळं गर्दी होत नाही आणि चेंगराचेंगरी पण होत नाही. खूप सुंदर असं मन प्रसन्न करणारं दृश्य इथं आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये गजानन महाराजांच्या दर्शनाची आस असते. महाराजांच्या निवास नंबर 5च्या खाली प्रसादालय आहे. तिथं सकाळी 8 ते 12पर्यंत अशी संपूर्ण नाश्त्याची व्यवस्था असते आणि 12 नंतर प्रसादाची व्यवस्था असते. इथून वितरण केलं जातं. एक बाहेरून टोकन घ्यावं लागतं. टोकन घेतल्यानंतर आपल्याला इथे क्यूमध्ये आपल्याला सेल्फ सर्व्हिस आहे आणि आपण ते सर्व व्यवस्थित घेत असतो. छान पद्धतीने आणि शिस्तबद्ध असं इथं काम चालू असतं. त्याचा आनंद खूप छान मिळतो. 15 ते 20 रुपयापर्यंत डिश असते. त्याच्यामध्ये तुम्हाला पोहे, उपीट, साबुदाण्याची खिचडी, इडली, वडा आणि चहा, कॉफी, बिन साखरेचा चहासुद्धा इथं उपलब्ध असतो. ज्यांना ज्यांना डायबिटीज असेल किंवा ज्यांना घ्यायचं नसेल असा सुद्धा चहा इथं उपलब्ध असतो. म्हणजे सर्व तऱ्हेची सोय इथं महाराजांच्या या प्रसादालयामध्ये केली गेलेली आहे आणि त्याचा लाभ प्रत्येकजण अगदी आनंदाने घेतो. हे पहा, आता माझे जावई नाश्ता घेऊन आलेले आहेत, बायको.
अन्नदानाची देणगी दिल्यानंतर मिळत असते आणि गेल्या 3 वर्षापासून माझी इच्छा होती की आपल्या घरी पादुका याव्या, तर तो योग आज आलेला आहे.
हा. आज ह्यांना खूप आनंद झालेला आहे. आज आमच्या घरी गजानन महाराजांच्या पादुका आलेत. त्यांचं एक स्वप्न पूर्ण झालंय मिस्टरांचं. तर चला, अशा प्रकारे आज पण दर्शन, आता संध्याकाळचं दर्शन घेतलेलं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तर अशा पद्धतीने आम्ही शेगावला गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारी जाऊन पुन्हा पुण्याला सुखरूप व्यवस्थित आलो. खूप छान झाली ट्रिप आमची, म्हणजे इतकी छान की मनसोक्त दर्शन आमचं यावेळेस शेगावला झालेलं आहे आणि खूप आनंद, समाधान आणि हे लागलं आहे. आणि मी तुम्हाला म्हणजे बोललो होतो की शेगावला जायची उत्कंठा आहे, आस आहे, पण यावेळेस महाराजांनी खरोखर म्हणजे मला आहे ना असा एक प्रसाद दिला की म्हणजे मी देणगी देत असतो त्या ह्याची मला त्यांनी यावेळेस पादुका म्हणून प्रसाद दिलेला आहे. आणि तो प्रसाद मी स्वीकारताना म्हणजे माझ्या मनाची स्थिती मी नाही सांगू शकत. इतका आनंद झाला होता आम्हा दोघांना, इतका आनंद झाला होता की जे मागून मिळत नाही ते न मागता मिळतं. आणि ती वेळ त्या दिवशी आलेली होती, त्यामुळं भरून पावलो आम्ही कुटुंब सगळे. आणि खरोखर म्हणजे जे काय आजवर तोडकी मोडकी सेवा केली असेल महाराजांची किंवा त्यांच्या ह्याच्या म्हणजे आमच्या हिशोबाने जेवढं होईल तेवढं त्यांच्यासाठी करतो, महाराजांच्या सेवा करतो. आणि सेवा करत असताना काही चुकाही होतात, काही त्याचे आपण मग कान पकडून माफी मागतो. तसं प्रत्येक वेळेला महाराजांनी एक साथ म्हणजे एक अशी दिलेली आहे आणि ती साथ जन्मभर राहील अशी पूर्ण आशा मी महाराजांच्या पुढं नमन केलेली आहे की तुमची सेवा मी अखंड करत राहीन, फक्त तुम्ही सोबत राहा, मला काही नको आहे, फक्त जे आहे ते मला आनंदी ठेव आणि जे आहे त्यात मला सुखी ठेव. बाकीचं महाराज सगळं बळ देतात आणि सगळं माझ्या इच्छा ज्या ज्या असतील त्या सगळ्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. 3 वर्षात मी जे जे माझ्याकडे नव्हतं ते पुन्हा मी तयार केलेलं आहे आणि हा सगळा त्यांचा मला एक गुरु म्हणून मला आशीर्वाद त्यांचा कायम पाठीशी असतो असं मला मनापासून वाटतं आणि म्हणून मी श्रद्धेने त्यांची सेवा करतो. जे काय असेल ते जसं असेल तसं, मला कधीही असं मी ऋण काढून सण किंवा असं मी कधी केलेलं नाही. जेवढी माझी ताकद आहे, मला जे मिळतं त्यातला काही भाग मी अन्नदान म्हणून करत असतो. इतरही सेवा मी करत असतो की 100 रुपयातले 10 रुपये आपण इतरांसाठी खर्च करावे ही भावनेतनं मी सगळं करत असतो. आणि शेवटी देणारे तेच आहेत आणि सगळं आपलं निस्तरणारे तेच आहेत. त्यामुळं कुठलाही लोभ नाही, आशा नाही, कुठलं काही नाही. आनंदी ठेव, समाधानी ठेव, सुखी ठेव, हीच महाराजांपुढं अपेक्षा असते. आणि त्या भावनेनेच मी सगळं केलेलं आहे आणि त्याचा प्रसाद मला खरोखर मिळाला आहे. त्यामध्ये आम्ही सगळे कुलकर्णी कुटुंब, माझ्या मुली असतील, जावई असतील, बायकोला तर खूपच आनंद झाला, काही प्रश्नच नाही, कारण तिची सेवा फार मोठी माझ्यापेक्षा. आणि हे असंच निरंतर घडत राहो हीच महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की काहीतरी असं माझा एक विषय घेऊन येईल आणि तुमच्यापुढे नमूद करीन. तोपर्यंत जय गजानन.
उठा आता श्री गुरुराया सरली ती राती, दावा निज श्री चरणे भक्त वाट पाहती. दार उघडा आता सद्गुरु गजानना, तिष्ठिली भक्त भृंगे मुखारविंद दर्शना. पहा पहा तो आला अग्रवाल बंकट, सोबत जानराव ज्याचे हरले संकट. देवीदास विप्र म्हणती व्हावे कृपावंत, कर जोडूनी विनवी तुम्हा दामोदर पंत. चंदुमुखी न येऊन तुम्हा जोडितो हात, जानकी राम बोले जय जय सद्गुरुनाथ. भास्कर शिष्य आला तव करावया सेवा, वदला व्रजभूषण सत्वरी कृपा करा देवा. पाटील बांधव आले खंडू हरी गणपती, सवे घेऊनी कृष्णाजी नारायण मारुती. ब्रह्मगिरी गोसावी जासी झाली उपरती, गोविंद बुवा आले सोबत करावया भक्ती. ज्याच्यासाठी तुम्ही झाले स्वामी रामदास, तो बाळकृष्ण आला धरुनी भेटीची आस.
गणेशाप्पा चंद्राबाई आळविती लाडे, संगे भिकाजीचा सुत आणिक खापर्डे. अखंड केली सेवा जाने तुमची गुरुराया, वाट पाहतो बाळा भाऊ पडावया पाया. तुझिया कृपे जाने वठला आंबा पल्लविला, भक्त पीतांबर तोही कोंडोलीहून आला. भगिनी बायजेच्या सवे भाऊ पुंडलिक, आला बघावया सद्गुरु लीला कौतुक. बच्चू लाला संगती सुखलाल अग्रवाला, मेहताब साई पहा जो कुर्माहून आला. तुम्हा लागी जाने केले घरदार अर्पण, झामसिंग सेवक आला मुंडगावाहून. सद्गुरुनाथा तुम्हा अर्पिण्यास न्याहारी, भाऊ कवर आला पहा घेऊन शिदोरी. गंगा भारती बंडू तात्या बापूना काळे, गणू जगू आबा आले भेटाया सगळे. कशा पायी गजानना मग व्हावा उशीर, आले अवघे भक्त आता उघडावे द्वार. आले अवघे भक्त आता उघडावे द्वार. आले अवघे भक्त आता उघडावे द्वार.